ठाण्यातील एक तरुण आयसिसमध्ये सामील झालाय. 28 वर्षीय तबरेज काही दिवसांपूर्वी नोकरीचं कारण सांगून घराबाहेर पडला होता. सौदी अरेबियामध्ये नोकरीसाठी जात असल्याची माहिती तबरेजनं त्याच्या कुटुंबियांना दिली होती. त्यानंतर त्यानं आयसिसमध्ये सहभागी होत असल्याचं फोनवरून कुटुंबियांना सांगितलं. यानंतर पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांची तक्रार दाखल करून घेतली आहे. सध्या महाराष्ट्र ATS कडून या प्रकरणाचा तपास करण्यात येतोय. गुरुवारी रात्री उशिरा हे प्रकरण समोर आलंय. तबरेज ठाण्यातील मुंब्र्याचा रहिवासी आहे. गुरुवारी तबरेजच्या पालकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. 2 दिवसांपूर्वी तबरेजनं नोकरीसाठी सौदी अरेबियाला जात असल्याचं त्याच्या कुटुंबियांना सांगितलं. यानंतर तिथे पोहोचल्यानंतर त्यानं फोन करून आपण दहशतवादी संघटनेत सामील झाल्याचं ची माहिती कुटुंबियांना दिली. अशी माहिती ठाणे दहशतवादी विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी नाव प्रसिद्ध न करण्याच्या अटीवर दिली आहे. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta.com.